कवठेमहांकाळ तालुक्यातील महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या कोकळे ग्रामपंचायतीचे उपसरपंच संजय प्रकाश भोसले यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या पदावर आज सोमवार दिनांक 8 डिसेंबर रोजी सुनीता सुरेश चव्हाण यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी लोकनियुक्त सरपंच विजयकुमार तोडकर यांच्या अध्यक्षतेखाली निवड झाली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामपंचायत अधिकारी BS Burte यांनी काम पाहिले. सुनीता चव्हाण यांचा एकमेव अर्ज आल्याने निवड बिनविरोध झाल्याचे जाहीर केले. निवडीनंतर सरपंच विजयकुमार तोडकर तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी सुनीता सुरेश चव्हाण यांचे अभिनंदन केले. यावेळी कोकळे गावचे उद्योजक धनाजी नाना भोसले, माजी सरपंच नंदकुमार पाटील, करलहट्टीचे सरपंच मच्छिंद्र हजारे, बसपावाडीचे उपसरपंच युवराज ओलेकर, युवा नेते वासुदेव ओलेकर, भगवान दुधाळ, तानाजी ओलेकर, विकास ओलेकर, अतुल ओलेकर यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच गावच्या मुख्य पेठेतून डीजे व हलगीच्या निनादात भव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच सुनीता सुरेश चव्हाण यांची उपसरपंचपदी निवड जाहीर होताच कोकळे गावचे नेते धनाजी नाना भोसले व लोकनियुक्त सरपंच विजयभाऊ तोडकर यांनी दिलेला शब्द पाळला आणि कोकळे गावच्या 40 वर्षाच्या राजकीय इतिहासात पहिल्यांदाच नंदीवाले समाजाच्या गळ्यात उपसरपंच पदाची माळ पडली, असे डिजिटल झळकू लागले.